माता रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त डान्स कार्यक्रमांचे आयोजन. कारंजा लाड तालुक्यातील ग्राम पिंपरी वरघट येथे माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विशेष डान्स कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन उमेशभाऊ निचळ यांनी केले असून निचळ संजय निचळ यांनी अध्यक्षस्थान भूषवले. या कार्यक्रमात प्रेम इंगळे, कुणाल निचळ, अमन बोलके, रोहन निचळ यांचेही विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सुरुवात गावचे सरपंच प्रदीप सराफ यांच्या हस्ते करण्यात आली. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाबाई अण्णाभाऊ साठे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमात गावातील अनेक मुलामुलींनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. डान्समध्ये सहभागी झालेले नावे: प्रियंका खडसे, रचला वरघट, ईशाली निचळ, निशा निचळ, पल्लवी निचळ, पियुष खडसे, सम्यक निचळ, समर निचळ, कृष्णा पवार, प्राची निचळ, काजल निचळ, रुद्र चव्हाण, अक्षरा निचळ, ज्ञानेश्वरी सावळे, वीरेन वरघट, गायत्री पवार, ईशानी निचळ, निकिता निचळ, अंकिता निचळ, रिंकू निचळ, आचळ निचळ, अनन्या निचळ, आराध्या निचळ, प्राची धाकतोडे, गौरी आणि निशा यांनी डान्स सादर केला. स्वागत करणारे सुरेश निचळ, विकास निचळ, कुणाल निचळ, अमन बोलके, प्रियंका धाकतोडे, कुंदाबाई राऊत, मयुरी निचळ यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या कार्यक्रमाने गावातील नागरिकांमध्ये आनंदाचे आणि एकात्मतेचे वातावरण निर्माण केले. माता रमाबाई यांच्या कार्याचा सन्मान का करण्यासाठी युवक युवतींनी घेतलेला उत्स्फूर्त सहभाग प्रेरणादायी ठरला. News reporter Sandeep Jadhav.